माहिती अधिकारात अर्ज केला म्हणून सरपंचाने युवकाला बेदम मारहाण केल्याची घटना कोठे बुद्रुक गावात घडली आहे. संदेश डोपे यांना मारहाण केल्याप्रकरणी सरपंच आशिष वाकळे यांच्याविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत. कोठे बुद्रुक गावातील तरुण संतोष डोपे नोकरी व व्यवसायानिमित्त मुंबई येथे वास्तव्यात असून डिसेंबर महिन्यात गावातील विकास कामांसंदर्भात त्यांनी ग्रामपंचायत कोठे बुद्रुक यांना माहिती अधिकारात अर्ज केला होता. परंतु ग्रामपंचायतने उडवाउडवीची उत्तरं देत माहिती देण्यास टाळाटाळ केली. नुकतीच गावचे ग्रामदैवताची यात्रा पार पडली. या यात्रेसाठी संतोष डोपे मंदिर परिसरात आला असता सरपंच व त्याच्या भावाने संतोष डोपे यांना मारहाण व शिवीगाळ करण्यात आली. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पुढील तपास घारगाव पोलीस करीत आहेत. NEWS 24 AKOLEसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, घारगाव.
सकाळी यात्रेनिमित्त गावात आलो होतो. 9 वाजता मी गावात पोचलो होतो. त्यानिमित्त मांडव जायचा कार्यक्रम चालू होता आणि तो व्यवस्थित चालू होता आणि एकदम मजेत एन्जॉयबल झाला. त्याच्यानंतर मग सगळे गेले आणि मी एकटा सापडलो होतो त्यांना. आणि त्याच्यानंतर ते त्यांचा बंधू, सरपंचाचा जो बंधू आहे आशिष वाकळे ना, शिवाजी वाकळे, त्यांचे बंधू जे आहेत आकाश वाकळे, ते माझ्याकडे आले, असं असं आहे. मग त्यांनी डायरेक्ट दगड घेतला, मला लाथाबुक्क्याने मारहाण केली. ठीक आहे. त्याच्यानंतर मग मी त्यांना काही रिप्लाय दिला नाही, मी त्याला हात उचलला नाही. त्यानंतर आशिष शिवाजी वाकळे पण आले, जे सध्याचे सरपंच आहेत. म्हणजे सरपंचांनी वाद मिटवायचा का गावात वाढवायचा, याच्या अगोदर पण त्यांनी वाद वाढवलेले आहेत, हे सगळं गावांना माहिती आहे. पण त्याच्यानंतर मी एक 30 तारखेला मी त्यांनी मला बोलून पण दिलं नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी 30 तारखेला, मी 30 तारखेला रात डिसेंबरला RTI टाकला होता. त्याच्यामध्ये सर्व 15 वित्त आयोग निधी किती आला, बँक स्टेटमेंट, कारण मला कुठेतरी भ्रष्टाचार दिसला. फॉर एक्झाम्पल, काय आलं, ROचं फिल्टरचं पाणी आहे, ते पहिले जे शिपाई होते सूर्यवंशी, तोपर्यंत त्या फिल्टरचा जे निधी होता तो व्यवस्थित चालू होता. पण ग्रामसेवकाचं पण स्टेटमेंट आहे की मला 5 वर्ष किंवा 3 वर्ष झाले त्या निधीचे पैसे भेटले नाही. फॉर एक्झाम्पल, निधीचे पैसे भेटले नाही म्हणजे जातात कुठं? मग मला थोडा डाऊट आला. त्याच्यामुळे मी आणि याच्या अगोदर पण मी जनजागृती करून लोकांना जागरूक करायचं काम केलं. पण लोक तोंडावर येत नाही म्हणून लोक काय बोलत नाही, पण लोक शहाणे आहेत, पण ते बोलत नाही, प्रॉब्लेम असा आहे. त्याच्यानंतर मग मी ते RTI टाकला आणि मला काल पोस्टमॅनचा कॉल आला, तुमचा RTI form reject झाला. ठीक आहे, फॉर्म रिजेक्ट झाला, मला मान्य आहे का फॉर्मॅटमध्ये चुकी असू शकतं, पण मला हे म्हणायचं आहे मग 1 ते 30 तारखे ते जानेवारी, 30 डिसेंबर ते 30 जानेवारीमध्ये झोपले होते का? मग यांनी पहिले मला का सांगितलं नाही की RTI टाकला? हरकत नाही, त्यांनी त्यांच्या प्रोसेस केली. मी उद्या त्यांचा परत तो जो RTI परत टाकेल, अडचण नाही. पण त्यांनी जे आज फिजिकल व्हायलन्स केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि मी आता ॲडमिट पण होणार आहे असं मी रिपोर्ट दिला आहे पोलीस स्टेशनला आणि कंप्लेंट पण केलेली आहे. तर उद्या काय मला मारहाण झाली, माझ्या जीवाला धोका झाला, त्याचा सर्वस्व जबाबदार सरपंच आशिष वाकळे असेल आणि आकाश शिवाजी वाकळे असेल. त्या मी व्हॉट्सअप ग्रुपला जनजागृती करत असतो आणि मी ग्रामपंचायतीचं नाव घेऊन करत असतो. मी कोणाचं पर्सनली नाव करून घेऊन करत नाही, कारण मी विचारावं चालतो, पर्सनल कोणाला मी टार्गेट करत नाही. कारण ग्रामपंचायत आमची पण आहे, आमचा पण अधिकार आहे. पण त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही पद घेतलं, कोणी काही बोलायचं नाही, आम्ही आमच्या पद्धतीने कारभार हाकणार. पण असं नाही चालत ना. युवा पिढी मग असंच जर झालं तर पुढचा विकास कसा होणार? आपण पुढच्या पिढीला काय विकास देणार आहोत? 5 वर्ष झाले यांचा काही निधी नाही, याला ना ग्रामसभा नीट करता आली, यांच्या ज्याने 40 माणसं जमा होत नाही. मग मलाही म्हणायचं मग तुमच्या ज्याने नाही होत तर तुम्ही विकास कसा केला, असं झालं. मग त्या बेसिसवर मी RTI टाकला होता. तर RTI 30 तारखेला टाकला, तर आज काल मला फोन आला आहे की तुमचा RTI reject झाला आहे, फॉर्म रिजेक्ट, तुम्ही ह्या फॉर्मॅटमध्ये मला RTI परत करा. त्या अगोदर झोपले होते काही. मी RTI टाकला होता. त्याच्यानंतर मला एवढीच कॅपॅसिटी की याच्यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार असू शकतो, पण मी जोपर्यंत मला माहिती भेटत नाही तोपर्यंत मी बोलू शकत नाही. तर मी माहिती टाकल्यामुळं जर एखाद्या तरुण माणसाला किंवा प्रोफेशनल माणूस आहे ज्याला म्हणजे नाही झालं तर त्याला काही फरक नाही, पण एकाने कोणतरी आवाज उठवला आणि त्याच्यानंतर हे मनमाने कारभार करून जर मारहाण करत असेल युवा पिढीला, तर मग पुढच्या माणसांनी पण संरक्षण, त्याचं पण संरक्षण डिफिकल्ट आहे. त्याच्यामुळे येणार पोलीस प्रशासन याची दखल घेऊन BDOनी तत्काळ काळजी करून समस्त जे ग्रामपंचायत कमिटी आहे किंवा सदस्य आहे त्यांच्याशी जो पण भ्रष्टाचार झाला असेल तर तो त्याच्यावर कारवाई करावी. आणि परत उद्या RTI टाकतो, त्याची माहिती परत RTIचं जे त्यांनी फॉर्म दिला त्या पद्धतीने मी टाकतो. पण BDOनी तत्काळ यांचा निलंबित करून आहे ना यांच्यावर कारवाई करावी. उद्या माझ्या जीवाला धोका झाला तर त्याचं सर्व हे याच्यावर डिपेंड राहील, सरपंचावर डिपेंड राहील.
NEWS 24 AKOLE, AKOLE तालुक्यातील सर्वात तरुण न्यूज चॅनल.